नमस्कार मित्रांनो, राज्यात पुन्हा भूकंप होणार, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार, छगन भुजबळ पंचांग पाहणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील राजकारणात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर बऱ्याच उलथापालथी घडत आहेत. सत्ताधारी पक्षात इन्कमिंग वाढलं आहेत. आजी माजी आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सदस्य सत्ताधाऱ्यांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. विरोधकांकडील दिग्गज प्रवेश होतील असे म्हणत सत्ताधारीच महाराष्ट्रातील वातावरण अधिक ढवळून काढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची नुसतीच भेट झाली आहे. या दोघा नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. यातच आता शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार असल्याची चर्चांना धुमारे फुटले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ यांनी यावर मोठी प्रतिक्रिया दिली आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. छगन भुजबळ जळगाव दौऱ्यावर आहेत. समता परिषदेच्या मेळाव्यातून त्यांनी राज्यात शक्ती प्रदर्शन केले. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डगावल्याने भुजबळ नाराज आहेत. समता परिषदेतून त्यांनी राज्यासह राष्ट्रीय पातळीवर दौऱ्याने नियोजन केले आहे. मंत्रिपद न मिळाल्याने डावलन गेल्याने छगन भुजबळ हे अजितदादांपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जास्त संपर्कात आहेत. त्यामुळे ते कोणत्या राजकीय भूकंप घडवून आणतील याचा नियम नाही. आता पुन्हा शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र येण्यावरून मोठं विधान केलं आहे. छगन भुजबळ यांनी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्यावरून मोठं भाषण केलं. या संदर्भात पंचांग वगैरे बघतो. मी आज जळगावमध्ये आलो आहे, तिथे चांगले ज्योतिष आहेत, त्यांना विचारतो असं होईल का असा प्रश्न करतो, असं भुजबळ यांनी म्हटलं. राज्यात आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा होईल असं काही नेते सांगत आहेत. त्यावर छगन भुजबळ म्हणाले की असं काही होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण एक नंबर पक्ष करण्यासाठी काय काय करावे लागते हे लक्षात घ्यावं लागेल. राज्यात या ज्या गोष्टी घडत आहेत त्या तात्काळ थांबवायला लागतील. भाजपचे आमदार किती? भाजपचे आमदार 125 पेक्षा जास्त झाले आहेत आणि ते वाढत चाललेले आहेत. त्यामुळे आपल्याला कुठून कुठे जायचं आहे याचा विचार करून काम करावे लागेल, असं छगन भुजबळ यांनी म्हणत पक्षप्रमुखाचे एक प्रकार कान टोचले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.